नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे भाग तीन. चला तर मग सुरुवात करूया.
पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब.
तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मकाचे कणीस. कोडे नंबर दोन. आकाशातून पडली घार, तिला केलं ठार, रक्त प्यालं घटाघट, मांस खाल्लं पटापट, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो नारळ. कोडे नंबर तीन. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्यावर नष्ट होते? उत्तर आहे तहान. कोडे नंबर चार. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी असते माझे काम, कागद नाही पेन नाही माझे नाव, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चष्मा. कोडे नंबर पाच. दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट त्यांचे नाते, एक बहीण हरवली तर दुसरी रिकामटेकडी असते, ओळखा पाहू मी कोण? तर याचं उत्तर आहे चप्पल. कोडे नंबर सहा. अशी कोणती गोष्ट आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती आवडत नाही? उत्तर आहे पालकाचा मार. कोडे नंबर सात. एवढंसं कार्टं घर कसं राखतं? उत्तर आहे कुलूप. कोडे नंबर आठ. सूपभर लाह्या त्यात एक रुपया, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चंद्र आणि चांदण्या. कोडे नंबर नऊ. तीन पायाची तिपाई, त्यावर बसला शिपाई, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चूल आणि तवा. कोडे नंबर दहा. तीन जण वाढायला, बारा जण जेवायला, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो घड्याळ. तर मित्रांनो, मराठी गमतीशीर कोडे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.